नमस्कार, माझा सर्वांना नमस्कार. ladki bahin योजनेचा आपला पुढचा हप्ता कधी भेटणार आहे याच्याबद्दल मी सांगणार आहे. पुढचा हप्ता बघा आज किंवा तुम्हाला फार फार तर मंगळवारपर्यंत येऊन जाईल. काही गोष्टी याच्यामध्ये बऱ्याच जणांना संभ्रम झाला की काय काय अजून काही चेंजेस झाले, ज्यांचं इन्कम जास्त आहे त्यांना कधी भेटणार ते पण मी सांगणार आहे. आणि जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल एखाद्या, तर मग तुम्हाला काय होणार आहे, ठीक आहे, त्या पण गोष्टीवर आपण चर्चा करू. 2100 रुपये कधी भेटणार आहे त्याच्यावर पण चर्चा करू. आणि एक गोष्ट सांगायची आहे की बाबा अंगणवाडी सेविका म्हणून भरती निघालेली आहे, त्याच्यासाठी आपला सेपरेट व्हिडिओ आहे, त्यात तो तुम्ही काय करा, ज्यांना पण इच्छुक आहे ते नक्कीच अंगणवाडी सेविका जी भरती निघालेली आहे त्याच्यामध्ये तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याच्यासाठी कोणतीही परीक्षा नाही, कोणत्याही प्रकारचा शुल्क घेतला जाणार नाही. तुम्हाला बालविकास जे कार्यालय आहे प्रत्येक तालुक्यावर राहते, तिथे जाऊन व्हिजिट करायची आणि आपले डॉक्युमेंट जे लागतील ते सबमिट करायचे. चला आपण पाहू, एक एक गोष्ट पाहू की ladki bahin योजनेमध्ये आपल्याला KYC करणं हे सगळ्यात कंपल्सरी झालेलं आहे. ठीक आहे, ladki bahin योजनेमध्ये काय झालं, KYC करणं कंपल्सरी झालं. त्याच्यानंतर KYC काय राहतं, KYC काय नाही. एखादी व्यक्ती बघा काय होतं कधी कधी की एखादी व्यक्ती हयात नसलं तरी त्याच्या नावानं बरेचसे फायदे घेतात बरेच जण. बरेचसे व्यक्ती असे असतात की हयात नसलेल्या व्यक्तीचा पण योजनेचा लाभ घेतात. मग ती हयात व्यक्ती आहे की नाही हे कसं का, हे KYC झाल्यावर म्हणजे तुम्ही जाऊन प्रत्यक्ष भेट द्यायची. म्हणजे KYC म्हणजे काय असं नसतं, प्रत्यक्ष जाऊन भेट द्यायची बाबा आहे, ठीक आहे, आणि सही अंगठा वगैरे जे पण असाल तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर उत्पन्न तुमचं जर 2,50,000च्या वरी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. ही योजना कोणासाठी आहे? ही योजना फक्त आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत लोक आहेत त्याच्यासाठी, म्हणजे गरीब गोरगरिबासाठी आहे. मग बरेचसे ज्यांचं इन्कम खूप चांगलं आहे त्यांनी पण असा फॉर्म भरलेला आहे, तर त्यांनी जर फॉर्म भरला असेल तर त्यांना याच्यातून <clears throat> लाभ दिला जाणार नाही. बऱ्याच जणांनी भरला, आता काही जण आपला फॉर्म परत घेत आहेत आणि त्यांना एक प्रश्न पडला की बाबा आता फॉर्म आम्ही परत घेतलेला आहे कारण आमचा इन्कम जास्त होता, आम्ही भरला होता, तर मग आमचे पैसे परत घेतले जाणार आहे का? पण असं काही होणार नाही, पैसे वगैरे काही परत घेतले जाणार नाही, ठीक आहे. पण याच्या पुढून तुम्ही फायदे घेऊ नका, नाही तर गव्हर्नमेंट अजून काय ॲक्शन घेतलं तर मग आपण काही सांगता येणार नाही. आत्तापर्यंत जे झालेत, ज्यांनी माघार घेतलेली आहे त्यांचे पैसे कटणार नाही. कदाचित होऊ शकते की पुढे जाऊन तुम्ही घेतच राहायला योजनेचा फायदा, तर मग गव्हर्नमेंट काहीतरी ॲक्शन घेण्याच्या याच्यामध्ये असू शकते. त्याच्यामुळं जर तुमचं उत्पन्न 80 लाखाच्या वरी किंवा कार असेल ना, ठीक आहे घरी, तर तुम्ही याच्यापासून पहिलेच आधीच माघार घ्या. नाहीतर काय होतं की तुम्ही योजनेचा लाभ घेत चालला, गव्हर्नमेंटनं तुम्हाला एक सुवर्ण संधी दिली की बाबा तुम्ही माघार घ्या, तुमच्याकडून पैसे कटणार नाही. आणि तरी पण तुम्ही जर कंटिन्यू सर गव्हर्नमेंट पैसे काटणारच नाही आणि तुम्ही कंटिन्यू पाहू पुढचा पुढं आणि कंटिन्यू करत गेला तर मग पुढं जाऊन काही ॲक्शन होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय करा, आधीच जे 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 याच्यामध्ये पात्र नाहीत ना, आपल्याला माहिती आहे, सगळ्यांना माहीत राहतं की आपण पात्र आहे किंवा नाही. तर ज्यांच्यात जे पात्र नाहीत त्यांनी आधीच आपला फॉर्म काय करा, अपात्र म्हणजे काढून घ्या. त्याच्यानंतर 2100 रुपये कधी भेटणार? 2100 रुपयाचा निर्णय अजूनपर्यंत झाला नाही. तर महाराष्ट्राचा आर्थिक संकल्प येईल 10 तारखेला, ते पास होईल 10 मार्चला, तेव्हा मग त्या संकल्पामध्ये आर्थिक जे पण असेल धोरणानुसार तुम्हाला 2100 रुपये कधीपासून द्यायचे ते ठरवल्या जाईल. आत्तापर्यंत तरी याचा निर्णय शासनाकडून आलेला नाही की 2100 रुपये द्यायचे की नाही. ठीक आहे, ते लवकरच येतील. आता आपलं आर्थिक संकल्प सॉरी आर्थिक धोरण ठरेल महाराष्ट्राचं, ठीक आहे, बजेट ठरेल आपलं महाराष्ट्राचं, तेव्हा आपल्याला ह्या गोष्टी कळतील. आता काही जणाला प्रश्न आहे की दुसऱ्या योजनेचा आम्ही लाभ घेत असेल तर काय? आता सरकारने याच्यावर पण हे केलं, ठीक आहे. जर दुसऱ्या योजनेत तुम्हाला जर 2100 1500पेक्षा जास्त पैसे भेटत असेल तर याचा लाभ भेटणार नाही. दुसऱ्या एखाद्या योजनेमध्ये तुम्हाला 1500 किंवा 1500पेक्षा अधिक रकमेचा लाभ भेटत असेल तर तुम्हाला काय भेटणार, याचा लाभ भेटणार नाही ह्या योजनेचा. पण समजा तुम्हाला दुसऱ्या योजनेमध्ये समजा 900 रुपये भेटतात, एखादी दुसरी योजनेचा फायदा घेता गव्हर्नमेंटचा, कोणताही योजना असो महाराष्ट्र गव्हर्नमेंटची, आणि त्याच्यात 900 रुपये लाभ भेटतोय, आणि मग तुम्ही ती योजना बंद करायची का नाही? बंद करायची काही गरज नाही. तुम्हाला तुमचे आपल्या लाडक्या बहिणीचे 1500 रुपये भेटतात, त्याच्यातून हे 900 रुपये जी पण योजना असेल त्याच्यातून कट करा, तुम्हाला उरलेले 600 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये लाडक्या बहिणीकडून पडतील. म्हणजे जर तुम्ही दुसऱ्या योजनेचा फायदा घेत असाल आणि त्या योजनेमध्ये आपण गृहीत धरलं की 900 रुपये तुम्हाला भेटतात, तर ही पण योजना चालू राहणार, ही पण योजना, पण ह्या लाडक्या बहिणीचे तुम्हाला 1500 न भेटता तुम्हाला 600च भेटते. ठीक आहे. त्याच्यानंतर आता ladki bahin yojanaसाठी रेशन कार्ड हे कंपल्सरी झालेलं आहे. रेशन कार्ड पिवळं किंवा केसरी असणारे गव्हर्नमेंट त्याची तपासणी करणार आहे आणि त्यांनाच हे सगळं देण्यात येणार आहे. ठीक आहे. आणि सांगितलंच तुम्हाला की अंगणवाडी भरती निघालेली आहे, त्याच्यामध्ये पण भरपूर जणांनी फायदा घ्या. ठीक आहे. त्याच्यामध्ये पहा 10,000पर्यंत तुम्हाला इन्कम आहे सुरुवातीचं, पण नंतर ते 25, 30, 35पर्यंत पण जातात. 10 वर्षाच्या नंतर तुम्हाला सुपरवायझर करण्यात येणार आहे. ठीक आहे. तर त्या संधीचा महिला वर्गांसाठीच आहे ते. आणि एक अजून लाडकी सखी योजना LICची निघालेली आहे, भरपूर योजना निघालेल्या आहेत. आपल्या चॅनल थ्रू आपण टाकण्याचा प्रयत्नच करतो, तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे ज्या पण योजना तुम्हाला आहेत किंवा ज्या पण तुमच्यासाठी सरकार आता महिलांसाठी भरपूर योजना आणतायत, जॉबच्या संधी उपलब्ध करून देते घरबसल्या. कुठे तुम्हाला 4 तास करावं लागेल तर कुठे 2 तास, तर कुठे 8 तास, तर त्यानुसार तुमचे पेमेंट पण राहणार आहे. तर महिलांसाठी हे भरपूर आपलं सरकार करत आहे. तर ते तुम्हाला अपडेट राहण्यासाठी, तुम्हाला माहिती होण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.